वारसा समाजसेवेचा, गौरव समाजाचा, ठसा समाजहिताचा, लढा समाज हक्काचा, ध्येय प्रगतीचे. आपण पाहतात Mali Bhushan News, समाजाचा निर्भीड आवाज.
सगळ्यांनी. होते ज्योती म्हणून घडल्या सावित्री, अशा माझ्या क्रांती ज्योती महात्मा ज्योतिबा फुले, क्रांती सूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांना व सावित्री आई यांना माझं वंदन. ज्यांनी मला इथे उभं राहण्याची हिंमत दिली असे माझे स्वर्गीय रावसाहेब प्रभाकर चव्हाण हे माझे वडील यांना व माझी आई प्रमिला आई यांना माझे वंदन. स्वर्गीय माझे सासू सासऱ्यांना माझे वंदन. होती ज्योती म्हणून घडली सावित्री आणि साधी राहणी उच्च विचारसरणी याचं उत्तम उदाहरण म्हणजे सावित्री आई. आणि त्यासोबतच या सावित्री आईमुळे आज आपल्या या मंचाला साधी राहणी उच्च विचारसरणीचे उत्तम उदाहरणांनी आपला हा मंच सजलेला आहे. अशा सन्माननीय व्यासपीठाला माझे वंदन. संपूर्ण आपल्या बावीस गावातील महिला मंडळाच्या अध्यक्षांना माझे वंदन. ज्या ज्योतिबांनी आज संपूर्ण आपल्या महिला वर्गाला इथे जमा केलं त्या लासूर गावातील श्री क्षत्रिय माळी समाज सुधारणा मंडळ यांना व महाराष्ट्र, गुजरात, मध्य प्रदेश यातील सर्व ज्येष्ठ श्रेष्ठ ज्योतिबांना माझे त्रिवार वंदन व समस्त पुरुष वर्गांना, आदरणीय सर्व पुरुष वर्गांना माझे वंदन. आणि येथे जमलेल्या माझ्या सावित्री आई, सावित्रीच्या लेकी यांनाही माझे वंदन. माझा विषय अतिशय छोटा आहे पण महत्त्वाचाही आहे. मी एक माध्यमिक शिक्षिका आहे. आमच्या शाळेतील, माझ्या शाळेतीलच नाही, इथे कोणी ज्या शिक्षिका आले असतील त्यांच्या शाळेतीलही उदाहरणं आहेत.
की आम काही पालक असे येतात, आमच्या मुलांना रागवायचं नाही, आमचे एकुलते एक मुलं आहेत, आम्ही कसं त्यांना लाडकोडाने वाढवतो आहे हे आम्हाला माहिती, म्हणून रागवायचं नाही, ओरडायचं नाही. पूर्वी असं होतं, आपले मुलं सुपारी खाताना किंवा काही मस्ती करताना कुठे गावात कुठेही दिसले तर गावातले शेजारचे गल्लीतले काका सुद्धा त्याला कान पकडून घरी आणायचे आणि वडील म्हणायचे, हो तुम्ही योग्य केलं, आज हा चुकला, तुम्हाला दिसला, त्याला हवी ती शिक्षा द्या, याच्या पुढे तो असं करणार नाही. म्हणून शेजारचे काका गल्लीतले काकाही दिसले तर मुलं लपून जायचे. आता असं आहे, वडीलच म्हणतात तुमचा काय संबंध, माझा मुलगा तसा नाहीये. इथून सुरुवात आहे. आधी मुलगा घरात सायकल मागणार असेल तरी तो दहा वेळा विचार करायचा, मागू की नाही, वडिलांजवळ पैसे असतील की नाही, ते कसे देतील किंवा रागवतील का, चिडतील का. आता असं आहे, वडीलच म्हणतो बापरे मी याची जर इच्छा पूर्ण केली नाही तर हा काहीतरी करून टाकेल का. हे सगळं का घडतंय? कारण लहानपणापासूनच याची सुरुवात लहानपणापासूनच होते. जेव्हा लहान बाळ असतं, जसं त्याला बोलायला येतं, समजायला येतं, प्रत्येक हट्ट त्याचा पूर्ण केला जातो. कौतुकाने एकमेकांना सांगितलं जातं, नाही नाही तो आमचा इतका हट्टी ना, त्याचं मन त्याला सगळं द्यावंच लागतं, त्याचं करावंच लागतं, ऐकावंच लागतं, नाहीतर मग तो रडतो. अरे का रडेल? त्याला क्षणात दुसरं काहीतरी दाखवा, दुसऱ्या मार्गाकडे वळवा, तो आपोआप शांत होईल. प्रयत्न करायला काय हरकत आहे. आज त्याचे हट्ट पूर्ण केले, उद्या तो नको नको ते हट्ट पूर्ण करायला सांगतो. नववीतलाच मुलगा म्हणतो मला दहा हजारचा मोबाईल पाहिजे, बाबा कसंही करून काहीही करून आणून देतात. का आणून दिला जातो? काय गरज आहे नववी आणि दहावीच्या मुलांजवळ मोबाईल द्यायची? हा कोरोना काळ होता की त्यावेळेस गरज होती मोबाईलची, कारण मोबाईलवरून मुलांना शिक्षण दिलं जात होतं. पण आज तशी परिस्थिती नाहीये. आज शिक्षण सुरू झालेलं आहे तर मोबाईलची गरज नाही. मुलं व्यसनाधीन होत आहेत. का होत आहेत? लहानपणापासून ज्या दिवशी पहिल्या दिवशी मुलगा घरात काहीतरी व्यसन करून येतो त्या दिवशी आईवडिलांची जबाबदारी आहे. आपण मुलींना शिकवतो की तू सातच्या आत घरात आली पाहिजे, पण मुलांना शिकवतो का? आई दहा वाजेपर्यंत दुसऱ्याच्या ओट्यावर रात्री गप्पा मारत बसेल, पण बघणार नाही माझा मुलगा घरी आलेला आहे का, किंवा त्याला विचारणार नाही तू कुठे होता का, तो मुलगा आहे, काय गरज नाहीये. प्रत्येक आईने आज शिकवायची गरज आहे, बाबा बाळा जशी तुझी बहीण सातच्या आत घरात येते, तुझंही काम आहे सातच्या आत घरात येणं. आणि रस्त्याने जाताना येताना तुला प्रत्येक बहीण, मुलगी, आजी, म्हातारी स्त्री जी दिसेल ती तुझी आई आहे, तुझी बहीण आहे, तुझी आत्या आहे असं समजून तुला तिचं संरक्षण करायचं आहे, तिला त्रास द्यायचा नाहीये. हे जर आपण प्रत्येक आईने मुलांना शिकवलं तर प्रत्येक आई ही जिजाऊ का बनणार नाही, प्रत्येक मुलगा शिवबा का घडणार नाही, हे आपण बघितलं पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, आधी सून म्हणायची, मी काम नाही केलं तर माझी सासू मला माहेरी पाठवून दे. पण आता सासू म्हणते, मी या सुनेचे लाड नाही केले, हिच्याजवळ कामं नाही केली तर ती मला घराबाहेर काढेल, ती मला वृद्धाश्रमात पाठवेल. काही वेळ येते आई वडिलांना मुलांपासून वेगळे राहण्याची वेळ का येते? याला कारण आपण आपल्या मुलींना शिकवलं पाहिजे. तुझं लग्न झालं, आता तुला दोन आई वडील मिळालेत, आम्ही तर आहोत, पण आता तुला या आई वडिलांना सांभाळायचंय. हे तुझे सासू सासरे नाहीयेत, तुझे आई वडील आहेत. ती ज्या दिवशी त्यांच्यामध्ये स्वतःचे आई वडील बघेल त्याच दिवशी तिची वहिनी पण तिच्या आई वडिलांमध्ये, तिच्या सासू सासऱ्यांमध्ये आई वडील बघेल. हे प्रत्येक आईचं काम आहे, हे प्रत्येक महिलेचं काम आहे असं मी समजते. काही चुकलं असेल तर माफ करा. तुमची लहान भगिनी, लहान मुलगी म्हणून मला पदरात घ्या. धन्यवाद. जय ज्योती.